दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भगुर नगर परिषद निवडणुकीत मतदारांचा उत्साह पाहण्यासारखा होता. सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदारांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. महिलांचे, तरुणांचे तसेच ज्येष्ठ नागरिकांचेही विशेष सहभाग यावेळी दिसून आला. काही ठिकाणी मतदान केंद्रासमोर लांबलचक रांगा दिसून आल्या, तर अनेकांनी आपापले काम बाजूला ठेवून सकाळी लवकर मतदानाचा हक्क बजावला. स्थानिक विकास, मूलभूत सुविधा, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, रस्ते, ड्रेनेज, स्वच्छता तसेच बहुउद्देशीय प्रकल्प यांसारख्या मुद्द्यांवर यावेळी मतदारांचे विशेष लक्ष दिसून आले. गावाच्या भवितव्याचा निर्णय करण्यासाठी एकही मत वाया जाऊ नये असा संदेश देत नागरिकांनी शांततेत आणि उत्साहात मतदान प्रक्रिया पूर्ण केली. प्रशासनाकडून सुरक्षा आणि शिस्तीची चोख व्यवस्था करण्यात आली होती. निवडणूक प्रक्रिया सुरळीत आणि निर्विघ्न राहावी यासाठी पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला. दिवसभर सर्व मतदान केंद्रावर शांत वातावरण अनुभवायला मिळाले. लोकशाहीच्या या सोहळ्यात भगूरवासियांनी जबाबदार नागरिक म्हणून सहभाग नोंदवून लोकशाही अधिक बळकट करण्याचा प्रयत्न केला. अंतिम टप्प्यात संध्याकाळपर्यंत मतदानात चांगली टक्केवारी नोंदवली गेली असून निकालाबद्दल आता सर्वांचे लक्ष लागले आहे. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.